फायनली मंडळी आपण त्या लोकेशनवरती पोहोचलो आणि आता मी तुमका दाखवतलं त्या लोकेशन ह्या बघ माझ्या समोरच हा भूमी. अय आम्ही सगळ्यात पहिली रील बनवलेली आपल्या इंस्टाग्रामवरची. So hey guys, good morning, welcome to my new blog. तर म्हणजे आज माझी गुड मॉर्निंग खूप म्हणजे खूप सकाळी झाली आहे. बरोबर साडेसहा वाजता मी उठलेलं आणि आता वाजले सात. आई आणि झोपली, बाबू पण झोपलो भाव. आणि आता मी जाते असे, माझा एक मित्र आहे सायडीकच राहता, तो बोललो की त्याची फोर व्हीलर राहते आणि हल्लीच नवीन घेतली आहे. तर तो बोललो मस्त की काहीतरी फेरी मारून येऊया सकाळी सकाळी आणि भारी वाटतं बघ एकदम मस्तच. चलतच जाऊया, खूप लांब नाही भाई सर, जवळच आहे. पण काय सांगा, म्हाका असा फील होता की जेव्हा आपण सकाळी उठतो ना ते एकदम भारी प्रसन्न फील होता, म्हणजे एकदम फ्रेश वाटतं खूप. ह्याची आमका सवय आहे नऊ वाजता उठायची, पण खरं सकाळी उठण्याचे खूप फायदे असतात. आणि तुमका कोण सांगता जो माणूस उठणार नाही. हे बघा पोचलो, झाला हे उठलो. ही गाडी आहे त्याची ह्या घरा, तो तोंड धुता. तर मंडळी ह्यानी ह्या गाडीची चावी हाडूच्या बदली ज्युपिटरची चावी घेऊन येलो. <laughs> आज खूप ऑफ रायडिंग करूच्या, थंयसून गाडी काढूच्या. अशी.
गाडीच्या.
हो पाणी चला, सकाळी सकाळी फिरायचं मस्त वाटतं.
काय जाऊया?
खरं आता तो ठरांक नाही, तो रातभर तो विचार करूक ना.
तळावड्या तळावड्या थोडे हॉटेलावर हो खाली जुना काय ते असा एच काय असं माहिती आहे.
तळावड्याक जाऊया ते सकाळी तळावड्याक जा, तळावड्याक जाऊया.
हा. धाकोऱ्या बी वरती चढाक बरा रे असा.
हो तरी मस्त असत ती जागा खरंच. सकाळी सकाळी म्हणजे आपलं शिर्डीचा बाजार असं दिसतो बघा. आणि थोडे लिलाव सुरू आहे माशांचो. सकाळी सकाळी येतो माशांचो लिलाव जोरात सुरू आहे. ए सौरव. तर मंडळी आता आम्ही पोचलो धाकोऱ्यात.
हो जाऊचा.
आम्ही धाकोऱ्यात जाऊचो आमचो प्लॅन, म्हणजे तळावड्यात जाऊचो प्लॅन आत्ता ठरला. आणि मस्त वाटतं बघा, आजूबाजू घरा असत, रस्त्याच्या आजूबाजू घरा ही बघा.
ए गाडी अचानक दिली. घे घे बाहेर जाय ना, माहीत थांब
बघा
माहीत थांब थांब हळू घे घे ते का बसायला लागा सर. होय मेले कसलो इलो मेले तू. डेंजर गाडी कंट्रोल केली खरात काय केले तुला कळकच ना. कसलो रमरमाय दिलो तो काटला मी
ते हॉर्न मी आता दिले बोल बा, तिने देऊ ना हॉर्न.
मी मी जाम माका मेले.
आता मी त्या तिने रिप्लाय देऊच असा काय ना वळखा.
हो त्याने हॉलच देऊ ना, थंयच रोवलो जाग्यार उभो. पण जबरदस्त कंट्रोल झाली गाडी, खतरनाक. तर म्हणजे एक स्टॉप घेतलो आम्ही धाकोऱ्याच्या तळपीर. हे बघा असं वातावरण मस्त वाटता. आणि हडे मारुती मंदिर हा दाखवते तुमका. तो म्हणजे जो उतारा ना धाकोऱ्यासून खालते जाव तो एकदम भारी वाटतं माका कायमचो मस्त. तर फायनली मंडळी आपण पोहोचलो तळावड्यात. मंडळी तळावड्याच्या बाजारात पोहोचलो आणि बाजार पूर्णपणे बंद हा. फायनली आमका जुनं हॉटेल भेटलं आहे बघा, इलो हॉटेल उत्तम मध्ये. बघा नाश्ता आमा चला एकदम जुनी वाईफ ये फील चाहिए मेरे को, जुनी वाईफ एकदम जुना हॉटेल बस. होय
काय नाश्ता? वडापाव, भजी, वडे गावचे भजी करतो. पाववाले तुमका इलो टाइम मारतो नाही तर
म्हणजे प्रॉब्लेम आहे, खूप सकाळी गेलो आणि त्यांचे अजून पाव अवेलेबल नाही असत. उसळ रेडी हा.
रेडी. वेंगुर्ल्याचे पाव येतात.
म्हणजे मस्त की थांबलो, एक स्टॉप घेतलोय होडावड्यात. आणि ह्याचा जो वातावरण आहे ना एकदम निसर्गरम्य वातावरण, मस्त भारी वाटतं. चारे वाटेक सगळं हिरव्यागार. हे बघा
हे मांड मस्त वाटते. लाईनी लाईनी
मस्तच वाटतं रे, खतरनाक वाटतं वातावरण काय सांग. लालपरी इली. मंडळी मित्राचा घर हा निखिल, त्याका मी फोन लायले पण तो उठांक नाही हा. मग सांगतो आपणाक फोन लावंक नाही म्हणून. निखिल मी तुका फोन लायलेलो आहे पण तू उठांक नाही, निदान रावलं. तर मंडळी आमका एक मित्र गावलो आपलो. ए बाबू
कोणा घालतले कोणा कोणाच्या नशीब असेल पुढे म्हटलं.
तू आज हेका गावलो, खा खा ए बाबा तू खा. तर फायनली मंडळी नाश्तो इलो खूप वेळानंतर. आणि आज असत अळणी पाव, अळणी पाव असत. तर फायनली मंडळी पोचलो आपल्या एरियेत. ह्या बघा हडे. आणि रोहित सांगता की आता एक तू ट्रायल मार गाडीची शिक. माका काय भुतूरला माहीत नाही, बघे आता कसो एक्सपिरियन्स आहे माझा तो. रोहित भाई मेरे को सिखाएंगे.
तुमच्या चुकाक ना मरे.
तर मंडळी मस्त मी माका रोहितान गाडी चालवूक दिली, भारी वाटला. फर्स्ट एक्सपिरियन्स, मी केव्हा गाडी हातात घेऊन नाही होते. Thank you, bye.
चल बाय.
रोजच्या सारखी आज पण गायली होय मा धर खाले. जस्ट मंडळी आत्ता व्हिडिओ एडिट केलाय मगाशी, जसं इले सकाळी जाऊन आम्ही सकाळी गेलो ना फिराक, त्याच्यात मी इलय व्हिडिओ एडिट केलाय आणि आता पोस्ट करू ठेवले असं. बारा वाजले काय तर तुमका दिसतो बरोबर टाईमवर. तर काय ना आता आई आहे समोरच्या बंगल्यात हा. काढूचा गाई
असं काय एकदम ह्या करत मी बिया रे मा.
हा भियाचा काय असं कोण येतो तुका? ए आता रे तोय काय करतोय? हा उडके मारते ते गो काय करते होय? पडतले मग खालते करामती बघा काय ते. हे बघा गाडी बाहेर थेली कशी हालत हा. मांजरांचं पण डाग लावून ठेवले असत. तुला आले मा हे? हा तुला आले मा नाही, हे तर कुत्रा. तर मंडळी माझी रोजची पोरा येईल हे बघा डेलीची. घे हे चावशीत मरे होय घे. तर मंडळी वांदर येईल आमच्या घराकडे हो बघा, माडा राख तो आणि कुत्र्यांनी आरड घातली
तेका जाऊन घरापासून थोडा असो.
त्याका जाऊन हो बिचारा होय किती ओगी ध्यान नको. कुत्रे धड नाही आमचे. ऐक तू काय करतो, तू येतले अडे आणि तू बघतलय माका बघतलय आणि तुका बघतलय, तू दोघांका बघलय तरी तुका माकाच सांगूचा काम. तू हेका बघ पहिलो, मग माका बघ पहिलो, माका बघ असं माका बघलं आता हेका बघ. तुका माहिती आहे आम्ही आता दोन मिनिटं व्हिडिओ काढलेलो. आता तू माका सांग प्रजेश, आता लाकूड हाडून भुतुरता संध्याकाळी लाकडं फोडूची असत.
प्रजेश पडियत लाकडा आहोत मा ती भा.
परत जा त्याच्याकडे बघले तू.
प्रजेश
असं हात पुढे हे बघा मंडळी हैसर लागले असत जी फोर मिरची, एकदम बारीक मिरची असतात असली.
आणखी आण.
हे बघा जे मी डेली स्टॉलसाठी लावतोय, खूप तिखट असतं ही मिरची बघा. आता मंडळी हे मिरची काटलंय, खूपशे विकतलंय आणि खूपसो पैसो कमायतलंय.
हो तर.
तर मंडळी आता आपण अशा एका जागेवर जाऊया ज्या जागेवर मी माझ्या लाईफची इंस्टाग्राम वरली सगळ्यात पहिली रील बनवलेलं आहे. ती पहिली रील मी एका अशा खतरनाक जागेवर बनवलेली, कारण तेव्हा आपण ॲक्शन रील बनवतो, म्हणजे अशा ॲक्शन रील आम्ही तेव्हा करू. तर चला सगळ्यात पहिले थंयसर जाऊया, चला. आमच्या मंडळी घरापासून एकदम जवळ जाता लोकेशन. फायनली मंडळी आपण त्या लोकेशनवरती पोहोचलो आणि आता मी तुमका दाखवतलं त्या लोकेशन ह्या बघ माझ्या समोर जा. चला <laughs> म्हणजे मशानभूमी. अय आम्ही सगळ्यात पहिली रील बनवलेली आपल्या इंस्टाग्रामवरची. हे बघा अशी तुमका दाखवते काय विषय होतो तो. हय तुमका वर टाकते बघा मी ती रील. हय असं एक ह्या कसं होतो बसाक, त्या सिमेंटचा असतो तसा हयसर होता असा बसाक. आणि मी असं बसलेलो असतो हय आणि थंयसून असे चार पाच पोरगे येतात माका मारूक आणि मी असं उठते आणि तांकां फाईट मारते. हां तर मंडळी हयसरच आम्ही सीन केलेली आमची पहिली लाईव्हची रील इंस्टाग्रामवरची, थंयसरच शूट केलेली आम्ही. कारण आम्ही आम्ही तो असं ठरवून ठेवलं की आम्ही काहीतरी वेगळा बनवतो आणि ॲक्शन रील बनवतलो आणि आम्ही अजून पुढे पाठी पण अशी रील बनवतलो. तर चला मंडळी, प्रवीणचा मोबाईल माझ्याकडे हा, तो आता त्याका देऊक जाऊचा, देऊन येऊया. चला धर बाबा तुमची अमानत, पंच्याहत्तर हजार ते.
होय तर मेल्या. इतक्या दिवसांनी बघ.
रोहितच्या गाड्या, ह्यो रोहितचो गाडो हा, रोहित वडापाव वाटतंय बघा. रोहितचो स्वतःचा ओन गाडो हा, शिरोड्यातला एक नंबर वडापाव. ए गो मान्य, गो मान्य मान्य. अरे आता मंडळी वाजले असं संध्याकाळचे बरोबर सव्वा सहा आणि आता मी तुमका दाखवते की आमचे कवाते कितके असतात ते आजूबाजूक. मस्त. हे बघा असा घर हा, थंयसून तो एंट्रन्स हा आणि हय योग हा लास्टाक, हय दुसरो, हय तिसरो, ए ह्यो कोणचो बोकलो, आणि हय चवथो, हय पांचवो हा, हय सहावो, पण ह्यो खूप बारको हा, सातवो आणि ह्यो मंडळी आठवो, जो आम्ही सगळ्यात स्टार्टिंगेक लायलेलो. जेव्हा आम्ही ह्या घर बांधला तेव्हा मम्मान सगळ्यात पयलीं ह्योच लायलेलो, तेका लागून ह्यो सगळ्यात मोठो झालो. ह्यो मंडळी व्ह्यू बघा कसलो दिसता तो. ह्या बघा मंडळी कितका शांत झोपला खुर्चीर ता. आणि आमचे डेली मांजरा आणि कुत्रे असे खुर्चीरच झोपतात एकदम. खयता खयता गो कितें धाडले थंय तू? हा हय बघ, हय हय बघ, हय हय बघ कितें धाडले थंय, हय बघ, हय बघ, बघ अडे तुका दही चाटूक कोणी सांगले, कोणी सांगले तुका दही चाटूक, हय कोणी सांगले?
काय का धोय वया घातलंय तर.
तर जस्ट म्हणजे आत्ता जेयलो मी आणि आई, भाव काय ना भाव काहीतरी मगाशीच गेलो मित्रांबरोबर. आणि आता असत माझ्याकडे उकडीचे मोदक. तर काय नाही म्हणजे मस्तपैकी आता मोदक वगैरे खातलं. हे बघा उकडीचे मोदक म्हाका जाम म्हणजे जाम आवडतात आणि हे म्हाका कोणतरी दिलेले असं स्पेशल. तर काय नाही म्हणजे आजच्यासाठी इतक्याच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.